नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये मजेशीर असा ट्विस्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. ते म्हणजेच काव्यावर पार्थच्या गोष्टींवरून आणि एकीकडे नंदिनी सुद्धा जीवावर चिडलेली असते. काव्या आता मनवण्याचा पूर्ण प्रयत्न करते पार्थला तिच्या परीने आणि सेम तसंच जीवा सुद्धा त्याच्या परीने पूर्ण प्रयत्न करत असतो नंदिनीला मनवण्याचे, पण ते दोघं काही तयारच नसतात. तर दुसरीकडे काव्या सगळ्या जीवाच्या आकांताने जीव ओतून प्रयत्न करत असते. यावर जीवा तिला एकच उत्तर देतो की तुम्ही जे काही करतायत ते स्वतःत बदल करून करतायत, अचानक झालेले बदल मला आवडत नाही आणि तेव्हा तुम्ही जशा आहात तशाच राहा, उगाच माझ्यासाठी स्वतःमध्ये बदल करून घेण्याची काहीच गरज नाही. असं जेव्हा तो काव्याला सांगतो, काव्याला परत वाईट वाटतं. म्हणजे पार्थ जेव्हा काव्याला सांगतो तेव्हा काव्याला वाईट वाटतं. आणि आता काव्या म्हणते की अहो मी स्वेच्छेने करते हे. तेव्हा आता पार्थ म्हणतो नाही, त्याची काहीच आवश्यकता नाहीये. ते काय आहे ना की ज्या गोष्टीत मुळात मनच नसतं त्या गोष्टीमध्ये किती पण आपण जीव ओतला तरी सुद्धा आपल्याला तिथे पीस, आनंद, शांतता भेटत नाही. दुसरीकडे आता काव्या म्हणते की तुमचं आवरलं की सांगा, मला तेवढं इन्स्टिट्यूटला ड्रॉप करून द्या. यावर पार्थ म्हणतो की तुम्ही कॅबने जाऊ शकता तुमच्या तुमच्या रोज नेहमी जशा जाणं प्रेफर करता ना तसं यावेळेस पण तुम्ही तुमचं तुमचंच जा, मला काही जमणार नाही ते नाटक आता. तेव्हा आता काव्या खूप दुखावलेली असते आणि आता पार्थ ब्रेकफास्टला जात असतो. पार्थ ब्रेकफास्ट करत असतो, इतक्यात काव्या सुद्धा तिथे तिची तयारी वगैरे करून येते आणि मानिनी समोर आता पार्थला सांगू लागते की पार्थ प्लीज मला तेवढं इन्स्टिट्यूटला ड्रॉप करून द्याल ना. तेव्हा पार्थ म्हणतो की अरे तुम्हाला आता मगाशीच तर सांगितलं ना मला वेळ नाहीये, मला जमणार नाहीये, माझी मीटिंग आहे, मला नाही सोडता येणार तुम्हाला. तेव्हा आता काव्या मानिनीकडे बघू लागते. रम्या सुद्धा तिथे हजर असते आणि रम्या हे सगळं बघत असते. तेव्हा आता काव्या मानिनीला इशारा करते. तेव्हा मानिनी म्हणते की काय रे, काय प्रॉब्लेम आहे तुला तिथे सोडून द्यायला, रस्त्यात जाता जाताच तर इन्स्टिट्यूट लागते ना तिची, काय अडचण आहे? ते काही नाही, तू तिला सोडून देणार आहेस. यावर रम्या म्हणते की अगं मामी आम्हाला आज वर्कलोड खूप आहे आणि मीटिंग पण, आम्हाला दोघांनाही सोबतच जावं लागणार आहे आणि लवकर जावं लागणार आहे. आता मानिनीला रम्याचा प्रॉब्लेम समजतो. तेव्हा मानिनी रम्याला आता म्हणते की रम्या ठीक आहे ग, तो काय ऑनलाईन पण मीटिंग करू शकतो आणि एरवी तर तुम्ही मागे पुढे पण जात असता ना, तू कधी कधी लवकर जातेस, कधी कधी पार्थ उशिरा येतो, मग आताच काय झालं? ते काय नाही रम्या तू हो पुढे, पार्थ तिला सोडूनच येईल. तेव्हा पार्थ म्हणतो अगं आई पण, तेवढ्यात मानिनी म्हणते ते काही नाही, अरे बायकोला सोडणं तुझं काम आहे पार्थ, असं काय करतोयस? तेव्हा काव्या खुश होते आणि म्हणते thank you मामू, मी आलेच हा माझी बॅग घेऊन. इतक्यात काव्या बेडरूम मध्ये तिची बॅग घ्यायला जाते आणि बॅग घेऊन येते. इतक्यात पार्थचं आवरलेलं असतं आणि आईने सांगितलेल्यामुळे नाईलाज असतो त्याचा. तेव्हा तो सुद्धा आता त्याचा आवरतो आणि म्हणतो चला. तेव्हा आता काव्या त्याच्या गाडीत बसते. गाडीत बसल्यानंतर काव्या पुढे जाऊन बसते आणि स्वतःहून पुढे पुढे करत किशोर कुमारची गाणी लावून देते. आता पार्थला ते काही आवडत नसतं. पार्थ गाडी स्टार्ट करतो आणि इन्स्टिट्यूटकडे गाडी नेऊ लागतो. ती गाणी आता म्हणजे जी किशोर कुमारची गाणी काव्याने लावलेली असतात ती पार्थ आता बंद करून देतो. काव्या म्हणते काय झालं, तुम्हाला आवडतात ना ती गाणी?
यावर पार्थ म्हणतो, हो, पण कधी कधी कितीही आवडणाऱ्या गोष्टी असल्या तरी त्यांना नावडतं करावंच लागतं. तेव्हा आता हे ऐकून काव्या पुन्हा एकदा विचारात पडते. काव्या म्हणते की पार्थ, मला माहितीये जे काही झालं ते खूप चुकीच्या पद्धतीने झालेलं आहे, पण अहो मला एक संधी तर द्या. तेव्हा आता पार्थ यावर म्हणतो की चला इन्स्टिट्यूट आलं बघा तुमचं. तेव्हा इतक्यात काव्याला उतरावं लागतं. काव्या उतरते आणि जाऊ लागते. तेव्हा ती पार्थला बाय असं करत असते. ती जाणून बुजून गाडीमध्ये I card विसरून जाते आणि आता पार्थच्या हे लक्षात येतं. तेव्हा पार्थ, काव्या अर्ध्या रस्त्यातच असते तोपर्यंत काव्याला आवाज येतो, काव्या हे तुमचं I card घेऊन जा, परत परत द्यायला मी येणार नाहीये. तेव्हा काव्याला ते पण वाईट वाटतं आणि काव्या I card घेऊन इन्स्टिट्यूटला जाते आणि लेक्चरला बसते. तर दुसरीकडे पार्थ आणि काव्या गेल्यानंतर मानिनी देवघरात देवपूजा करत असते आणि पूजा करता करता अचानक दिवाचा दिवा विझतो. आता हा दिवा विझल्यामुळे मानिनीच्या मनात घालमेल चालू असते की काही अपशकून घडणार तर नाही ना, कारण असं दिवा विझणं म्हणजे अपशकूनच असतो. तेव्हा आता मानिनीला सतत ही चिंता लागून असते की आता काही दुर्घटना नको घडायला. दुसरीकडे पार्थ आता काव्याला सोडून त्याच्या ऑफिसमध्ये जायला निघतो. एकीकडे काव्या आता तिच्या इन्स्टिट्यूटला जाऊन तिच्या क्लासरूममध्ये जाऊन बसते. आता त्यांचे क्लासरूम्स एसीचे असतात, म्हणजे त्यांच्या क्लासरूम्समध्ये एसी वगैरे असतात. चालू लेक्चरमध्ये काव्याच्या डोक्यात अजूनही पार्थचेच विचार चाललेले असतात. तिला कळत नसतं की पार्थच्या विचारातून आता कसं बाहेर पडावं आणि पार्थला परत कन्व्हिन्स कसं करावं, कारण पार्थ तिच्यावर चिडलेला असतो. काव्याला आता पार्थला डिवोर्स द्यायचा नसतो, पण आता हा डिवोर्स कॅन्सल कसा करायचा या विचारात ती असते. त्याच्यामुळे लेक्चरमध्ये तिचं एवढं फारसं लक्ष नसतं. आणि ईशा तिला म्हणते की अगं काव्या कुठे हरवलीयस, तू लेक्चरकडे कॉन्सन्ट्रेशन दे बरं. तेव्हा काव्या तिला हो म्हणत पुन्हा एकदा मोठ्या मुश्किलीने तिचं लक्ष एकटं बघते. आणि आता लेक्चरर लेक्चर घेत असतो आणि सगळीकडून सगळेजण अभ्यास करत असतात, अभ्यासाचं वातावरण असतं. दुसरीकडे मानिनी आता नंदिनीला तिच्या मनातली खंत बोलून दाखवते. मानिनी म्हणते की नंदिनी अगं बघ ना, सकाळी पूजा करतानाच एक अपशकून झालं. मला तर भीतीच वाटते बाई की आता आणखीन नको घरावर काही दुसरं संकट ओढवून यायला, कारण ऑलरेडी आहे तो त्रास काय कमी आहे का? यावर नंदिनी म्हणते की अहो आई नका काळजी करू, घमेरे विझला असेल, तुम्ही उगाच लक्ष त्या गोष्टीकडे देताय, तुम्ही शांत व्हा. तेव्हा आता मानिनी कशी बशी गप्प बसते आणि तिच्या खोलीत निघून जाते. दुसरीकडे आता काव्या अभ्यास करत असते आणि आता इलेक्ट्रिसिटीच्या वायर्समध्ये काहीतरी ग्लिच असल्यामुळे तिच्या क्लासरूममध्ये शॉर्ट सर्किट होतं. ते शॉर्ट सर्किट झाल्यामुळे चिंग्या वगैरे उडू लागतात आणि आता त्यांच्या क्लासरूम मोठा असल्या कारणाने त्यांच्या क्लासरूममध्ये 2 एसीज असतात. तेव्हा त्या प्लगमध्ये शॉर्ट सर्किट झाल्यामुळे आता सगळ्या वायरी जळतात आणि दोघं एसींचा ब्लास्ट होतो.
तिथल्या एसींचा ब्लास्ट झाल्यामुळे अख्ख्या क्लासरूमला आग लागून गेलेली असते सगळीकडे आणि धूर सुद्धा सगळीकडे पसरत असतो. तेव्हा काव्याला आता कळत नसतं की ही सिच्युएशन कशी हँडल करायची. ते काव्या खूप घाबरलेली असते. तेव्हा काव्याला आता विचार येतो तो पार्थचा. काव्या लगेच पार्थला फोन लावू लागते, पण पार्थ काही काव्याचा फोन उचलत नसतो. तेव्हा आता अनिशाच्या फोनवरून सुद्धा काव्या पार्थला कॉल करू लागते. पहिले दुसरे कॉल आता पार्थ सुद्धा कट करून इग्नोर करत असतो आणि रम्या हे सगळं बघत असते. रम्याला कुठेतरी मजाच होत असते. तिसरा कॉल जेव्हा काव्या करते तेव्हा परत आता रम्या परस्पर कॉल कट करून देते आणि याच्याकडे पार्थचं लक्ष नसतं. काव्या पार्थला व्हॉइस मेसेजेस सुद्धा पाठवते, पण रम्या जेव्हा ते मेसेजेस बघते तेव्हा पार्थच्या नकळत ते मेसेजेस डिलीट करून टाकते. ते मेसेजेस ती ऐकत नाही किंवा ते मेसेजेस ती वाचतही नाही, पण न बघता ती डिलीट करून टाकते, कारण तिला कळलेलं असतं की पार्थ आणि काव्यामध्ये काहीतरी उणीदुणी चाललेली आहे. तर दुसरीकडे कंटिन्यू आता काव्या अनिशाच्या फोनवरून पार्थला कॉल करत असते, कारण घरी ती सॉरी कारण आणि आता धूर सगळीकडे पसरल्यामुळे काव्याला समोरचं काही दिसत नसतं. त्याचबरोबर तिला श्वास घ्यायला सुद्धा त्रास होत असतो, खोकत असते ती. तेव्हा आता एक एक करून सगळे तिथे लागलेल्या आगीतून निसटू लागतात, पण काव्याला निसटायला चान्सच मिळत नाही, कारण काव्या तिथेच बेशुद्ध पडून जाते त्या धुरामुळे. एकीकडे अनिशा सुद्धा आता काव्याचा शोध घेत असते, पण त्या फ्लो फ्लो मध्ये अनिशा बाहेर पडते. अनिशा काव्याला शोधण्यात असमर्थ असते. काव्या अनिशाला कुठेही सापडत नाही. तेव्हा आता अनिशा तिच्या फोनवरून कंटिन्यू पार्थला फोन करत असते. तेव्हा पार्थ विचारात पडतो की काव्याला जर फोन करायचा असता तर काव्याने त्यांच्या फोनवरून केला असता, उगाच अनिशाच्या फोनवरून कशाला करतील. तेव्हा आता पार्थ फोन उचलतो आणि अनिशा त्याला रडत रडत सांगते की जीजू ऐका ना, इथे अहो आग लागलेली आहे इन्स्टिट्यूटला आणि काव्या कुठेच सापडत नाहीये, बहुतेक ती बेशुद्ध पडलेली, तुम्ही प्लीज येऊ शकाल का इथे, कारण खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे हो. काव्याला मगाशीच त्या धुरामुळे त्रास होत होता, खोकला येत होता आणि आता काव्या सापडतही नाहीये. मला असं वाटतंय ती त्या आगीतच फसलेली आहे, तेव्हा प्लीज तुमचं जर शक्य झालं तर लवकरात लवकर या ना. तेव्हा पार्थ म्हणतो काय, एक एक काम करा अनिशाजी, मी आलोच तिथे, तुम्ही तिथेच थांबा, असं म्हणत पार्थ आता तातडीने ऑफिसमधून इन्स्टिट्यूटला जायला निघतो. आणि इन्स्टिट्यूटला जायला निघण्यापूर्वी आता तो जीवाला या सगळ्या गोष्टी सांगू लागतो. तेव्हा जीवा म्हणतो की ठीक आहे तू पोच, मी पण पोहोचतो तिथे. तेव्हा इकडनं आशीर्वाद बंगल्यावरून जीवा काव्याच्या इन्स्टिट्यूटला निघू लागतो आणि तर तिकडनं ऑफिसमधून पार्थ सुद्धा निघालेला असतो. ते दोघंही आता इन्स्टिट्यूटला पोहोचतात आणि काव्याचा शोध घेत असतात. पार्थ त्याच्या जीवाची न चिंता करता सरळ त्या आग लागलेल्या ठिकाणी जातो. धुरामुळे त्याला कुठेच काहीच दिसत नसतं, पण आता काव्या त्याला मध्येच बेशुद्ध पडलेली दिसते. तो जेव्हा टॉर्च लावून चालतो तेव्हा आता तो खूप घाबरतो, कारण काव्याला शुद्ध येत नसते. पार्थ काव्याला म्हणत असतो की काव्या काव्या उठा ना, हॅलो तुम्हाला कळतंय का, बघा मी आलेलो इथे, मी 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 आलेलो आहे बघा इथे, उठा बरं तुम्ही.
आणि काव्या बेशुद्ध असल्यामुळे त्याला काहीही रिस्पॉन्स देत नसते. पार्थ आता खूप घाबरतो आणि रडू लागतो. पार्थ तसंच आता काव्याला उचलतो आणि बाहेर पडू लागतो. पण बाहेर येणं पण काही सोपं नसतं, कारण आग वाढलेली असते. जीवा मात्र बाहेरच्या बाहेरच काव्याला शोधण्यात राहून गेलेला असतो. पार्थ कसाबसा काव्याला घेऊन बाहेर निघायच्या प्रयत्नात असतो, पण बाहेर निघताना त्याला बऱ्याच ठिकाणी भाजतं, चटके लागतात त्या आगीचे. पण तरी सुद्धा काव्याला वाचवणं ही त्याची फर्स्ट प्रायोरिटी असते. जीव कसाबसा धोक्यात टाकत पार्थ आता काव्याला बाहेर घेऊन येतो उचलून. पार्थ आता काव्याला कसाबसा बाहेर घेऊन आलेला तर असतो, पण आता तिला कारमध्ये बसवतो आणि ताबडतोब घरी नेऊ लागतो. घरी नेल्यानंतरून काव्याला या अशा अवस्थेत बघून सगळेच खूप घाबरतात. काव्याला तिच्या रूम मध्ये नेतात, म्हणजेच जीवाच्या मध्ये नेतात आणि आता काव्याकडे सगळे बघू लागतात. मानिनी म्हणते, अरे बघत काय बसलाय, डॉक्टरला बोलवा कोणीतरी, कसं काय झालं पार्थ हे? तेव्हा पार्थ आता घडलेली सगळी हकीकत मानिनीला सांगू लागतो. तेव्हा मानिनी हे ऐकून म्हणते की मला वाटलंच होतं असं काही होणार आहे, तरी मी सांगत होते नंदिनीला की माझं मन मला सांगते की आज काहीतरी होणार आहे म्हणून. बघितलंच नंदिनी, हे असं होतं. काय झालंय काय माहिती, कुणाची नजर लागली माझ्या मुलांना कुणास ठाऊक. सतत एक झालं की एक कंटिन्यू काही ना काही संकट येतंय. मागे जीवाच्या अंगावर आगीचं संकट ओढवलं आणि आता काव्याच्या अंगावर ओढवलं. काय चाललंय कुणास ठाऊक. असं बोलता बोलता इतक्यात मानिनीचं लक्ष पार्थला झालेल्या जखमांकडे जातं. मानिनी ओरडते आणि म्हणते, पार्थ अरे तुला पण तर पूर्ण भाजलंय, अरे किती ठिकाणी लागलंय तुला, बघू बरं. एक काम कर, फर्स्ट एड बॉक्स घेऊन ये बरं जीवा पटकन, तुला मी ऑइंटमेंट मलम वगैरे लावून देते, बस इथे. काय गरज होती रे तुला जायची, तू तिथे कोणाला तरी सांगू शकत होतास ना, फायर एक्सटिंग्विशर नव्हते आलेले का तिथे? आणि काय रे, हे इन्स्टिट्यूटवाले एवढे बेजबाबदार कसे काय असू शकतात, आज किती मुलांचा जीव धोक्यात होता तिथे. तेव्हा पार्थ म्हणतो की आई आई अगं शांत हो, शांत हो, काय चाललंय तुझं? माझ्यापेक्षा आता जास्त काव्याकडे बघणं गरजेचं आहे, कारण त्या बेशुद्ध आहेत. इतक्यात आता डॉक्टर तिथे येतात. डॉक्टर काव्याला चेक करतात आणि म्हणतात की त्यांना धुरामुळे त्रास झालेला आहे तिथे झालेल्या, त्यांना थोडा वेळ आराम करू द्या, मी त्यांना सध्या आता एक इंजेक्शन दिलेलं आहे, थोड्या वेळात ते येतील शुद्धीवर, ते शुद्धीवर आल्यानंतर त्यांना भरपूर पाणी प्यायला द्या, असं सांगत डॉक्टर आता तिथून जातात. आणि दुसरीकडे जीवा फर्स्ट एड बॉक्स आणून देतो आणि पार्थला मलमपट्टी ही मानिनी करून देते. मानिनीला आता खूप चिंता लागलेली असते. तेव्हा मानिनी म्हणते की आपण शारदाताईंना सांगूयात का? तेव्हा नंदिनी म्हणते की आई नको उगाच, तिकडे आई विनाकारण टेन्शन घेऊन घेईल आणि मला नाही वाटत की ते आता योग्य असेल, आपण आधी काव्याला शुद्धीवर तर येऊ देत. तेव्हा आता मानिनी म्हणते की बरं ठीक आहे, एक काम करा, आता पार्थ आहे, पार्थ तू आहेस ना हिच्याजवळ, काव्याजवळ, तेव्हा आम्ही सगळे आता बाहेर जातो, काय ना पेशंट ह्या रूम मध्ये असल्यामुळे जास्त गर्दी नको इथे तिच्याजवळ. तेव्हा पार्थ म्हणतो की हो ठीक आहे. तेव्हा पार्थ आता काव्याजवळ बसलेला असतो आणि बेशुद्ध काव्याचा हात आपल्या हातात घेतो. पार्थच्या डोळ्यात खूप अश्रू आलेले असतात. पार्थ म्हणतो की तुमचं म्हणणं होतं ना की डिव्होर्स नको म्हणून, मी तुम्हाला डिव्होर्स नाही देणार, पण प्लीज एकदा तरी शुद्धीत या. अहो काय झालं काव्या तुम्हाला? सकाळी तर तुम्ही किती छान बागडत होता माझ्या मागे मागे. मी रुसलो म्हणून आता तुम्हीच उलट माझ्यावर रुसलात का? म्हणून तुम्ही पण आता हा बालिशपणा करतायत का? उठा बरं, तुम्हाला उठावं लागेल. तेव्हा आता असं म्हणत म्हणत पार्थ खूप भावूक होतो आणि रडून देतो. दुसरीकडे जीवा बाहेरून हे सगळं बघत असतो. जीवाला बघून पार्थ म्हणतो की जीवा इकडे ये. तेव्हा आता पार्थ जीवाला मिठी मारून, घट्ट मिठी मारून खूप रडत असतो. तो म्हणतो अरे हे काय होऊन बसलंय आपल्या आयुष्यामध्ये, काय चाललंय हे? आता तर सकाळी काव्या खूप व्यवस्थित होती. काव्या रुसली असेल का माझ्यावर, की माझ्या अशा वागण्याचा, म्हणजे आमचं भांडण झालं होतं त्याचा त्यांना राग आलेला असेल? का होतंय रे जीवा असं? यावर जीवा म्हणतो की अरे दादा it's okay, तू शांत हो, तू शांत हो बरं, आधी बस. तुला सुद्धा किती भाजलेलं आहे, तुला बोललो होतो ना मी एकटा नको जाऊस म्हणून, किती त्रास करून घेणार आहेस आणखीन स्वतःला. यावर पार्थ आता म्हणतो की अरे असं नाही रे, पण काव्याची ही हालत माझ्याने बघवत नाही, कधी येतील रे त्या शुद्धीवर? तेव्हा जीवा म्हणतो की अरे लवकरात लवकर शुद्धीवर येईल ती, घाबरू नको, शांत हो, होईल सगळं व्यवस्थित. बरं ऐक, तू पाणी पिलास का? तुला पाणी देऊ का? तेव्हा पार्थ नाही असं उत्तर देतो. इतक्यात नंदिनी सुद्धा तिथे येते. नंदिनी आता काव्याच्या डोक्यावरून हात फिरवत तिच्याजवळ बसते आणि म्हणते की हे काय होऊन बसलं ग काव्या, आज का गेलीस तू इन्स्टिट्यूटला? तू आज जायलाच नको होतस, कधी शुद्धीवर येणार आहे हे काय माहिती. असं म्हणत नंदिनीच्या डोळ्यात सुद्धा आता पाणी आलेलं असतं आणि जीवा सुद्धा आता कुठेतरी काव्याच्या काळजीत पडलेला असतो. थोडा वेळ गेल्यानंतरून काव्या शुद्धीवर येते आणि काव्या शुद्धीवर येते तेव्हा तिला दिसतं की पार्थ तिच्या हातावर डोकं ठेवून गुंगी आलेली असते, त्याला तो झोपून गेलेला असतो. तेव्हा काव्या आता पार्थच्या डोक्यावरून हात फिरवते, दुसरा हात फिरवते आणि म्हणते की पार्थ अहो उठा. तेव्हा पार्थ उठतो आणि म्हणतो काव्या बरं वाटतंय का? आली तुम्हाला शुद्ध? बरं झालं, देवच पावला म्हणायचा. अहो कशी काय आग लागली होती तिथे आणि तुमची अशी अवस्था कशी झाली? एवढा तुम्ही पण लगेच रुसलात का माझ्यावर? मी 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 किती घाबरून गेलो होतो माहितीये? यावर अशा बोलण्यावर आता काव्या फक्त स्माइल करत असते. पार्थ म्हणतो मी मी आईला सांगून येतो, ते सगळे खूप खुश होतील. तेव्हा इतक्यात आता पार्थ सगळ्यांना बोलवतो आणि सांगतो की काव्याला शुद्ध आली, शुद्ध आली म्हणून. तेव्हा आता देशमुखांचं अख्खं घर खुश होऊन निघतं. तर मित्रांनो, आजचा ट्विस्ट एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा कमेंट्समध्ये. धन्यवाद.